Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज जो काही व्हिडिओ आहे ना, तर हा खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे, रिक्वेस्टेड आहे आणि युजफुल सुद्धा आहे. तो म्हणजे काय, तर आज मी तुम्हाला टोटल 20 खूप छान छान असे डिझायनर ब्लाऊज दाखवणार आहे आणि त्याची शिलाई किती घ्यावी हे सुद्धा सांगणार आहे. तर हे जेवढे काही ब्लाऊज आहे त्याची बाही आणि बॅक नेक बरेचसे छान छान असे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत आपण स्टिच केलेले आहे. आणि हे जेवढे काही डिझाईन्स आहे म्हणजे बाही डिझाईन, बॅक नेक डिझाईन, तर या सगळ्यांचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ ऑलरेडी मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेले आहे. तेही अतिशय सावकाश पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपले व्हिडिओ बघून अशा छान छान बाही डिझाईन्स आणि बॅक नेक डिझाईन सहजच स्टिच करता यावी यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये खूप छान छान असे डिझायनर ब्लाऊज म्हणजेच बाही डिझाईन्स आणि बॅक नेक डिझाईन सोबत छान छान ब्लाऊज बघायला मिळतील, जेणेकरून तुम्हाला डिझाईनमुळे ब्लाऊज कसा दिसतो तर हे सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर डिझाईननुसार बाही डिझाईन आणि बॅक नेक डिझाईन नुसार ब्लाऊजची शिलाई किती घ्यावी हेही सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण व्हिडिओ सुरू करूयात. तर बघा मग हा आहे आपला पहिला ब्लाऊज. तर त्यावरची जी काही बाही आहे तर ती बघा मध्ये बो लावून अशी छान अशी डिझायनर आपण बनवलेली आहे. खरं तर याची साडी पण खूप सुंदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा. हा 4 टक्स विथ क्रॉस पट्टीचा ब्लाऊज आहे, म्हणजे याचा पुढचा जो काही भाग आहे तर तो 4 टक्स आहे. त्याचबरोबर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो बघा छान असा मटका गळ्यावर थोड्या वेगळ्या प्रकारची आपण इथे ही डिझाईन बनवलेली आहे. साडीचा आपण थोडासा कपडा यूज केलेला आहे, इथे ग्रीन कलरची साडी आहे. तर असा छान असा डिझायनर हा ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची जी काही शिलाई आहे तर ती आपण किती घेऊ शकतो तर ते तुम्हाला सांगते. तर ती बघा बॅक पार्ट म्हणजे बॅक नेक डिझाईन जी आहे तर त्याचे 100 रुपये आणि बाहीचे 50 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे जर का तुमच्याकडे शिलाई 300 रुपये असेल तर तुम्ही याची 450 घेऊ शकतात आणि जर का तुमच्याकडे 350 रुपये शिलाई असेल तर अधिक 150 रुपये म्हणजे याची टोटल 500 रुपये शिलाई होईल. ठीक आहे, त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. तर ही सुद्धा बाही डिझाईन खूप ट्रेंडिंग आहे आणि खरं तर या बाही डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप छान असं लुक येतं. आणि याचा जो काही काठ होता तर तो थोडासा कमीच होता, म्हणजे छोटासाच होता, तर तो आपण इथे बाहीला घेतलेला आहे. आणि खरं तर याच्या एकाच साईडला काठ होता, त्यामुळे बाहीला काठ लावल्यानंतर बॅकनेक डिझाईनसाठी काठ उरलेलाच नाहीये. तर बघा आपण एकदम छोट्याशा म्हणजे एकदम कमीत कमी काठापासून इथे बॅकनेकला जी काही डिझाईन बनवलेली आहे तर ती मी तुम्हाला इथे दाखवते.
आणि तसं बघायला गेलं तर खरं तर ह्या बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनमुळे ब्लाऊजला खूप छान असं लुक आलं. तर पान गळ्यावर बघा अशा पद्धतीचे आपण छोटेसे काट यूज करून ही डिझाईन बनवलेली आहे. आणि या ब्लाऊजची शिलाई जर बघायला गेलं तर ती किती होते बघा. आता काठाची सिंपल डिझाईन आहे, त्यामुळे तुम्ही 70 ते 80 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात. आणि याची बाहीला जास्त टाइम लागतो तर ह्या बाहीचे तुम्ही 100 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात. आणि याचा जो काही पुढचा भाग आहे तर हा फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा आहे. तर असा जर का ब्लाऊज असेल तर 300 अधिक 150 किंवा 200 रुपये तुम्ही एक्स्ट्रा इथे घेऊ शकतात. म्हणजे याची शिलाई 375 ते 500 रुपयेपर्यंत जाईल. आणि इथे लटकन पण यूज केलेलं आहे तर त्याचे सुद्धा एक्स्ट्रा चार्जेस ऍड करावे लागतील. जर कस्टमरने दिले असेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. ते इथे बाही सिंपल घेतलेली आहे, मोती लेस लावलेली आहे, कोपऱ्यापर्यंत बाही आहे आणि काठ बऱ्यापैकी खूप होता, त्यामुळे एक साईडचा काठ बाहीला आणि एक साईडचा काठ आपण इथे बघा बॅक साईडला घेतलेला आहे, म्हणजे डिझाईन बनवण्यासाठी. तर खूप सुंदर पॅचवर्क डिझाईन बनवलेली आहे आणि याची बाही सिंपल होती, फक्त मोती लेसचे पैसे आपल्याला एक्स्ट्रा इथे घ्यायचे आहेत आणि ही जी काही बॅकनेक डिझाईन आहे त्याचे 100 रुपये एक्स्ट्रा घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही 130 ते 140 रुपये इथे एक्स्ट्रा घेऊ शकतात. म्हणजे जर फोर टक्स किंवा कटोरी ब्लाऊज असेल तर 300 शिलाई, प्रिन्सेस असेल तर 350 अधिक हे चार्जेस ऍड करायचे आहे. ठीक आहे. सो याची जी काही शिलाई आहे तर ती बघा 300 अधिक म्हणजे 420-30 पर्यंत होऊ शकते, म्हणजे जास्तीत जास्त 450 रुपयेपर्यंत. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर बघा साडीचा एकदम थोडासाच कपडा यूज करून इथे बाहीला सिंपल फ्रील लावलेली आहे. त्याचबरोबर इथे बॅकनेकला सुद्धा आपण फ्रील लावूनच छान अशी डिझाईन बनवली आणि इथे सुद्धा खूप कमी काट उरलेला होता. तर गोल गळ्यावर साडीचा कपडा आणि एकदम छोटासा काट वापरून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. आणि याची जी काही शिलाई आहे तर ती आपण 450 ते 500 रुपये घेऊ शकतो. त्याचबरोबर अशा छानशा बाही डिझाईनमुळे साडीला आणि ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर लुक येतं. सो अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत किंवा यापुढे मी ज्या काही ब्लाऊज डिझाईन्स म्हणजे डिझायनर ब्लाऊज दाखवते तर या सगळ्यांचे बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ याआधी टाकलेले आहेत. तर यापैकी जशा पद्धतीचा ब्लाऊज तुम्हाला स्टिच करायचा असेल तर ते व्हिडिओ बघून तुम्ही करू शकता. त्यानंतर हा आहे पुढचा दोन लेअरमध्ये खूप छान अशी आपण इथे अम्ब्रेला बाही स्टिच केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा त्याचा शेप किती सुंदर आलेला आहे. आणि बॅक साईडला सिंपल गळा घेऊन फक्त आपण इथे लेस लावलेली आहे. पुढचा जो काही पार्ट आहे तर हा आहे फोर टक्स विथ क्रॉस पट्टी. तर बघा मग याची जी काही शिलाई आहे तर ही फक्त आता आपल्याला बाहीची एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर अशी 300 रुपये शिलाई अधिक बाहीची 50 रुपये आणि याचे नेटला सुद्धा 50 रुपये लागलेले आहेत. तर अशी टोटल ह्या ब्लाऊजची शिलाई 400 रुपये होणार आहे. त्याचबरोबर मी म्हटले होते की जो काही बॅक पार्ट आहे तर तो सिंपल बघा डीप नेक गोल घेतलेला आहे आणि ब्रॉड अशी लेस लावलेली आहे. आणि याच्यावर ना खरं तर खडी आहे ना सिल्वर कलरची, त्यामुळे सिल्वर कलरची लेस लावलेली आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर असा डिझायनर पार्टीवेअर लुक मधला ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे आणि खरं तर घातल्यावर हा खूप सुंदर दिसतो.
त्यानंतर बघा, ही आहे पुढची डिझाईन. तर इथे सुद्धा एकदम छोटासा काट आपण यूज केलेला आहे, कारण की आजकाल तसंच होतं की बाहीला जर काट घेतला तर खूप कमी काट उरतो आणि त्यापासून कशी डिझाईन बनवावी सुचत नाही. तर ही छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकतात. याची जी काही बाही आहे तर ही सुद्धा खूप छान अशी डिझाईनची आहे. त्याचबरोबर याच्या बाहीला बॉर्डरला आपण इथे आरी वर्क करून हँगिंग लावलेली आहे आणि बॉर्डर सुद्धा रेडी केलेली आहे. तर खरं तर या संपूर्ण ब्लाऊजची शिलाई मी 1000 रुपये घेतलेली आहे, कारण याचा बॅकनेक पण डिझाईनचा आहे. आरीवर्क करायला खूप टाइम लागतात, त्याचे चार्जेस सुद्धा जास्त असतात. बाहीला वरच्या साईडला सुद्धा डिझाईन आहे आणि आरीवर्क मी म्हटलं ना, हँगिंग्स वगैरे ह्या मटेरियल पण महाग मिळतं आणि त्याला टाइम सुद्धा लागतो. सो मग अशा ब्लाऊजची टोटल मी इथे 1000 रुपये शिलाई घेतलेली आहे. तुमच्या एरिया जर थोडंसं कमी असेल तर तुम्ही घेऊ शकतात आणि जर तुम्ही आरीवर्क केलं नाही तर त्याचे म्हणजे शिलाई मायनस तुम्ही त्यातून करू शकता. ठीक आहे. तर बघा, मग अशा पद्धतीने हा सुद्धा खूप सुंदर कलर कॉम्बिनेशनचा छान असा डिझायनर ब्लाऊज आहे आणि खरं तर या हँगिंग्समुळे अजून छान असा लुक आलेला आहे. त्यानंतर बघा, हा आहे पुढचा ब्लाऊज. तर खूप छान अशी फुगाबाही घेतलेली आहे. पुढचा प्रिन्सेस भाग आहे बघा. आणि खरं तर ना फुगाबाहीला बऱ्याचदा पफ येत नाही, तर पफ येण्यासाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि वरती थंबनेलला फोटो सुद्धा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला इझिली सापडेल. सो जर तुम्हाला फुगाबाही स्टिच करायची असेल तर अशा पद्धतीने नक्की करा, नक्कीच छान असा डिझायनर ब्लाऊज तुमचा रेडी होईल. आणि याचा बॅक पार्ट सिंपल गोल आहे, त्यामुळे याची जी काही शिलाई आहे तर ही 300 अधिक 80 किंवा 100 रुपये एक्स्ट्रा घ्यायची आहे. तर इथे मी 400 रुपये टोटल शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर बघा, हा आहे पुढचा ब्लाऊज. तर इथे गोल गळ्यावर आपण अबोलीचे फुलां स्टाईल खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे आणि खूप छान दिसते. बऱ्याच कस्टमरला गोल गळ्यावर जर डिझाईन हवी असेल तर अशी डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकतात. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर बघा, इथे याचा जो काही पुढचा पार्ट आहे तर हा आहे कटोरी आणि खूप मोठी साईज आहे, 42 का 44 वाटतं आणि कस्टमरला खूप छान असा फिटिंगमध्ये सुद्धा बसलेला आहे. सो तुम्ही अशा पद्धतीने स्टिच करू शकता. तर बघा, कटोरी ब्लाऊजची 300 रुपये शिलाई अधिक याची 70 ते 80 रुपये म्हणजे 370 ते 380 रुपये अशा ब्लाऊज डिझाईनची तुम्ही शिलाई घेऊ शकतात. त्यानंतर बघा, ही पुढचा ब्लाऊज आहे. छान वेगळ्या प्रकारची ही बाही आहे. तर ही खूप कोपऱ्यापर्यंत पण नाहीये, 8-9 इंचाची आहे, म्हणजे थोडी वरतीच आहे आणि हायटेड कस्टमर होतात त्यामुळे मग खूप कोपऱ्यापर्यंत येत नाही. आणि सिंपल असा बॅक साईडचा यू शेप गळा घेतलेला आहे, डिझायनर लेस लावलेली आहे आणि खरं तर ही बाहीमुळे ना खरं तर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. साडी सुद्धा खूप छान अशी डिसेंट लुकमध्ये आहे. सो अशा पद्धतीची बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच ब्लाऊजला छान लुक येतं, त्याचबरोबर साडी सुद्धा खूप सुंदर दिसते. तर अशा पॅटर्नमध्ये जर का तुमच्याकडे ब्लाऊज असेल आणि हा पुढचा पार्ट जो आहे तर हा आहे प्रिन्सेस, म्हणजे 350 अधिक याची 50 रुपये एक्स्ट्रा शिलाई तुम्ही घेऊ शकतात आणि लेसचे 30 ते 40 रुपये एक्स्ट्रा, म्हणजे असे जवळजवळ 350 ते म्हणजे अधिक हे 80 रुपये जरी तुम्ही वरती पकडले तरी सुद्धा या संपूर्ण ब्लाऊजची शिलाई 430 रुपये होत आहे.
ठीक आहे. त्यानंतर पुढचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. तर बघा, सगळ्यात आधी साडी दाखवते. साडी ऍक्च्युली खूप सुंदर आहे, काठ सुद्धा मस्त आहे. खरं तर कलर कॉम्बिनेशनच खूप छान आहे आणि बऱ्याचदा आपल्याला साडीनुसार ब्लाऊज कसा स्टिच करावा हे सुचत नाही. जसं छान असा वर्कवाला तुमच्याकडे म्हणजे मस्त डिझायनर जर साडी असेल, काठामध्ये आहे पण डिझायनर लुक येतंय त्याला बघा, पूर्ण असे गोंडे सुद्धा आहे पदराच्या साईडला. तर अशा साडीवरचा ब्लाऊज इथे कस्टमरने माझ्याकडनं सिम्पल स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजे याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सिम्पल गोल आहे, त्रिकोण लेस लावलेली आहे, छान सिम्पल असे पण मस्त दिसणारे फॅब्रिक पासूनचे लटकन बनवलेले आहे. आणि महत्वाचं म्हणजे याची जी काही बाहेर डिझाईन आहे ना तर ही खरं तर खूप सुंदर आहे आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. तर प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्यामुळे 350 रुपये शिलाई आणि याचा जो काही बॅक पार्ट आहे त्याला लेस वापरलेली आहे. त्याचबरोबर बाही डिझाईन सुद्धा डिझायनर आहे, त्यामुळे याची टोटल 100 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 450 रुपये शिलाई तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर बघा, हा आहे पुढचा ब्लाऊज. तर साडी ना छान आहे, मोठी अशी त्याला लेस आहे, जसा ब्लाऊज पीस आहे ना तसंच पूर्ण बॉर्डर आहे. हा सुद्धा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. त्याचा कपडा ऍक्च्युली खूप जाड होता, स्टिचिंगला जरा हार्डच गेला बट ठीक आहे. आणि याची छोटीशी स्लीव्ज घेतलेली आहे, बॅक साईडला सिंपल गोल गळा आहे. त्याचबरोबर याची जी काही बाही आहे तर त्यावर सुद्धा आपण खूप छान छोटीशी सिंपल डिझाईन बनवलेली आहे. तर ती म्हणजे आपण बघा इथे छोटासा हार्ट शेप बनवलेला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. आणि खरं तर ना हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची जी काही शिलाई आहे तर ती फक्त 400 रुपये घेतलेली आहे. म्हणजे 350 प्रिन्सेस आणि बाही डिझाईनचे फक्त 50 रुपये, कारण फक्त एक हार्ट शेप काढलेला आहे. पण खरं तर ना हा ब्लाऊज घातल्यावर खूप सुंदर दिसतो. सो तुम्ही सुद्धा अशी ट्रेंडिंग लेटेस्ट बाही डिझाईन ट्राय करून बघा. कारण काय होतं की जर खूप वर्कवाला हेवी ब्लाऊज असेल तर अशा वेळेस तुम्ही असं सिंपल डिझाईन बनवू शकता, जेणेकरून छान असं लुक येईल. कारण की हा खूप जाड आहे, त्याच्या ब्लाऊजवर पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, सो त्यामुळे सिम्पलच डिझाईन याला जरा छान दिसते. सो अशी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या कस्टमरला सुद्धा आवडेल. आणि शिलाईचा अंदाज तर तुम्हाला आलाच असेल, फक्त 50 रुपये आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे 200-250 शिलाई असेल तर अधिक 50 रुपये म्हणजे 250-300 रुपयेपर्यंत जाईल. 300 असेल तर 350, 350 असेल तर 400. ठीक आहे, अशा पद्धतीने मग तुम्ही इथे शिलाई घेऊ शकतात. त्यानंतर मी तुम्हाला पुढचा ब्लाऊज दाखवते. तर बघा इथे सिंपल छान असे फॅब्रिक पासूनचे लटकन बनवलेले आहे. सिंपल असा गोल गळा आहे, गळ्याला एकही लेस लावलेली नाहीये, सिंपलच बनवलेला आहे. पण याची जी काही बाही आहे ना तर ती आपण डिझाईनची बनवलेली आहे, तर ती तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर याची साडी पण तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला छोटी दिसतेच आहे साईडने की खूप सुंदर कलर आहे, एकदम छान डिझायनर साडी आहे. त्यामुळे याच्यावर ब्लाऊज सिंपलच छान दिसत होता. फक्त बाहीला इथे डिझाईन केलेली आहे बघा. आणि ह्या बाही डिझाईनचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर याची शिलाई 300 अधिक 100 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 400 रुपये शिलाई तुम्ही घेऊ शकतात. कारण की मध्ये बटन्स वगैरे सुद्धा लावलेले आहे, मोती वगैरे यूज करून. सो त्यामुळे मग ह्याचे चार्जेस 100पर्यंत एक्स्ट्रा. ठीक आहे. तर खूप छान असं हा ब्लाऊज इथे डिझायनर रेडी झालेला आहे आणि खरं तर ह्या बाही डिझाईनमुळे हे साडी आणि ब्लाऊज खूप छान दिसेल. सो अशी लेटेस्ट ट्रेंडिंग बाही डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुक येईल. तर शिलाईचा अंदाज तर तुम्हाला आलेलाच असेल आणि अशी डिझायनर जर साडी असेल तर बॅक पार्ट तुम्ही सिंपल गोल घेऊ शकतात, व्ही पण घेऊ शकतात किंवा चौकोनी पण. पण जर त्याची बाही डिझाईनची बनवली तर नक्कीच साडी छान दिसेल. सो तुम्ही अशी आयडिया तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकतात, तर द्यावी सुद्धा असं मला वाटतंय, कारण की घातल्यावर ब्लाऊज खूप म्हणजे खूप छान दिसणार आहे आणि साडीला सुद्धा खूप छान लुक येईल. सो नक्की असं ट्राय करून बघा. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेला आहे. जर स्टिचिंग करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. त्यानंतर हा आहे पुढचा कटोरी ब्लाऊज. सिंपल आहे, पाठीमागे आपण पंचकोनी गळा घेतलेला आहे. त्याचबरोबर याची जी काही बाही आहे तर ही आत्ताची चालणारी लेटेस्ट ट्रेंडिंग पफ बाही आहे, ती सुद्धा कोपऱ्यापर्यंत. तर ह्या पफ बाहीचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. खूप सुंदर असा पफ येतो आणि खरं तर ह्या बाहीमुळे साडी आणि ब्लाऊज खूप छान दिसतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याची जी काही शिलाई आहे तर ही फक्त 300 रुपये अधिक 50 रुपये एक्स्ट्रा अशी 350 रुपये तुम्ही घेऊ शकतात. बघा पफ प्लेट्स एकदम छान आलेला आहे. सो ह्या बाहीचा सुद्धा कटिंग स्टिचिंग अतिशय सविस्तर सांगितलेला आहे, जेणेकरून व्हिडिओ बघून तुम्हाला अशी बाही नक्की स्टिच करता येईल. सो नक्की ट्राय करून बघा. पफ वगैरे कसा येतोय तेही मला सांगा आणि जर काही जमत नसेल तर कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला पुढची ब्लाऊज डिझाईन दाखवते. आता बघा पुढची डिझाईन दाखवण्याच्या आधी मी तुम्हाला हा ब्लाऊज घातल्यानंतर त्याचा लुक आणि त्याची बाही कशी दिसते तर ते दाखवते. तर बघा एकदम छान असा वरती पफ दिसणार आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की तुम्ही कुठल्या साडीच्या ब्लाऊजवर अशी बाही बनवू शकता. सो खास त्यासाठी मी तुम्हाला या पद्धतीने बाही सरळ करून दाखवलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा हा आहे आपला पुढचा ब्लाऊज. तर छान असे फुगाबाही आहे, थोडे वेगळ्या पॅटर्नची आहे. त्याचबरोबर याची बॅकनेक डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे. बघा किंचितसा साडीचा कपडा वापरलेला आहे आणि काठ वापरलेला आहे. खरं तर या साडीच्या ब्लाऊज पीसला दोन्ही साईडनी छान मोठा काठ होता, त्यामुळे आपल्याला काठ बॅकनेकला आणि बाहीला दोन्हीला घेता आलेला आहे. तर हे दोन्ही पण आपलं म्हणजे टाइम लागतो बाही डिझाईन अशी बनवण्यासाठी सुद्धा आणि बॅकनेक सुद्धा. जर तुमच्याकडे 350 रुपये शिलाई असेल तर 100 रुपये एक्स्ट्रा बॅकनेक डिझाईनचे आणि 100 रुपये एक्स्ट्रा बाही डिझाईनचे, म्हणजे असे टोटल 200 रुपये आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. म्हणजे 350 अधिक 450 आणि 550 म्हणजे टोटल 550 ते 600 रुपयेपर्यंत या ब्लाऊजची शिलाई होईल. ठीक आहे. त्यानंतर हा आहे आपला पुढचा ब्लाऊज. तर छान अशी कॉटनची साडी आहे, चौकोनी गळ्यावर बघा बटन्स लावून वेगळ्या पद्धतीची डिझाईन बनवलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आहे स्लीवलेस ब्लाऊज. तर याचं सुद्धा मी खरं तर लाईव्हमध्येच कटिंग स्टिचिंग घेतलेली आहे.
तर तुम्ही आपले आधीचे लाईव्हचे व्हिडिओ सेव्ह आहेत, तर ते बघू शकतात. म्हणजे असा स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग कशी करायची, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे, तर याची जी काही शिलाई आहे, तर ही फक्त आपण 350 रुपये घेऊ शकतो आणि तुमच्याकडे शिलाई रेट कमी असेल तर 250 ते 300 रुपये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. सो या अशा ब्लाऊजमुळे सुद्धा साडीला खूप छान असं लुक येतं आणि एकदम डिसेंट दिसतं. त्यानंतर गोल्डनमध्ये बऱ्याचदा डिझाईन कशी बनवावी सुचत नाही, तर अशी बाही डिझाईन आणि सिम्पल अशी बॅकनेक डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात, जेणेकरून या बाही डिझाईनमुळे आणि यूज केलेला गोल्डन लेसमुळे हा ब्लाऊज असा आहे की तो कुठल्याही साडीवर सहज मॅच होईल. आणि बऱ्याचदा आपण ज्यावेळेस गोल्डन कलरचा ब्लाऊज स्टिच करतो, तर आपल्याला असं वाटतं की तो कुठल्याही साडीवर मॅच व्हावा. सो असा ब्लाऊजची डिझाईन म्हणजे बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ याआधी टाकलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघून असा ब्लाऊज छान असा स्टिच करू शकता. तर याची जी काही शिलाई आहे, तर ही खरं तर बाहीला फक्त टाइम लागतो आणि डिझायनर लेस आहे, बॅकनेक जरा कमी टाइममध्ये होतो. सो टोटल तुम्ही 120 ते 130 रुपये एक्स्ट्रा घेऊ शकतात. म्हणजे याची शिलाई तुम्ही की 430 ते 450 रुपयेपर्यंत घेऊ शकतात. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर साडी वगैरे कलर कॉम्बिनेशन खरं तर खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर याचा जो काही पुढचा पार्ट आहे, तर हा आहे कटोरी. याची बॅकनेक डिझाईनला सुद्धा बघा मोठा काठ घेतला आणि सिंपल पानगळ्यावर आपण लेस यूज करून, म्हणजे गोल गळ्यावर पानगळ्याच्या शेपमध्ये लेस यूज करून ही डिझाईन बनवलेली आहे. मध्ये सिंपल छोटासा पॅच लावलेला आहे. तर अशा ब्लाऊज डिझाईनची शिलाई तुम्ही 300 अधिक 80 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 380 रुपये घेऊ शकतात. आणि खरं तर ना अशा डिझाईनमुळे सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं आणि खरं तर साडी आणि ब्लाऊज जर कॉन्ट्रास्ट असेल तर अजूनच छान दिसते. याची बाही एकदम सिंपल आहे, कारण आपण छोटा काठ बाहीला घेतलेला आहे आणि मोठा काठ इथे बॅक पार्टला घेतलेला आहे. सो त्यामुळे ठीक आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन सहज बनवता येईल. इतक्या सोप्या पद्धतीने मी याच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर हा जो काही ब्लाऊज आहे, तर हा सुद्धा स्लीवलेस आहे. तर पंचकोनी गळ्यावर छान असा छोटासा बो लावून आपण हा ब्लाऊज इथे स्टिच केलेला आहे. बाही तर नव्हतीच, त्यामुळे मग बाहीची लेस आपण कमरेच्या साईडला लावलेली आहे आणि याची शिलाई तुम्ही 300 ते 350 रुपये घेऊ शकता. सो अशा डिसेंट लुकचा जो काही ब्लाऊज असेल, तर त्यामुळे सुद्धा साडी एकदम छान अशी फॅन्सी दिसते, लुक सुंदर येतो. सो असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू शकता. आणि हा ब्लाऊज घातल्यानंतर याचा गळा खूप स्प्रेड होतो, त्यामुळे असं जरी तुम्हाला असं वाटत असेल की खूप छोटा गळा आहे, पण घातल्यानंतर कळेल की एकदम डीप फिटिंगमध्ये छान बसतो आणि खाली बो असल्यामुळे तर मग अजूनच साडी आणि ब्लाऊज खूप सुंदर दिसतं. सो असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. ही जी काही डिझाईन आहे, त्याची सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. ठीक आहे. आणि हा फोर टक्स विथ क्रॉस पट्टीचा ब्लाऊज आहे, त्याचा सुद्धा कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर बघा, पानगळ्यावर simple one side blouse design बनवलेली आहे. छान अशी डिझायनर लेस लावलेली आहे. याची बाही सुद्धा सिम्पलच घेतलेली आहे, फक्त छोट्याशा बाहीला कडेने फ्रील लावलेला आहे. सो हा सुद्धा खूप छान असा ब्लाऊज आहे.
मस्त असं लुक येते ह्या ब्लाऊजमुळे. सो अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, कारण पानगळ्यावर सुद्धा बऱ्याच कस्टमरला डिझाईन हवी असते. सो अशा डिझाईनची आयडिया तुम्ही नक्कीच देऊ शकतात. आणि हा जो काही ब्लाऊज आहे तर याची 350 ते 400 रुपये शिलाई तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. त्यानंतर पुढचा जो काही ब्लाऊज आहे तर तो आहे boat neck with princess. त्याचा पुढचा पार्ट आणि बॅक पार्ट दोन्हीही बोटनेकमध्ये आहे. बॅक हुक आहे, याचा पफ वगैरे तुम्ही इथे बघू शकतात किती सुंदर असा आलेला आहे. आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ संपूर्ण मी ऑलरेडी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेला आहे. याचे लटकन सुद्धा बघा आपण किती सुंदर असे बनवलेले आहेत. त्याचबरोबर हा सुद्धा स्लीवलेस ब्लाऊज आहे. जर बोटनेकमध्ये स्लीवलेस असाल तर कसा कटिंग करावा, पफ वगैरे कसं मॅनेज करावं, त्याची मार्किंग कटिंग कशी करावी, तर हे सविस्तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सो असा जो काही ब्लाऊज आहे यामुळे सुद्धा खूप सुंदर अशी साडीला ब्लाऊजला छान असं पार्टीवेअर लुक येतं. सो असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा खूप छान डिझाईनचा आहे. ॲक्च्युली होतं काय, बऱ्याचदा आपल्याला अशा पद्धतीचा पुढचा बोटनेक पार्ट असेल तर बॅक हुकचा स्टिच करावा लागतो आणि बॅक हुक ज्यावेळेस स्टिच करायचा असतं तर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. त्यावेळेस तुम्ही बघा अशी डिझाईन बनवू शकता. मध्ये आपण नॉट लावून बो बनवलेले आहे आणि खालच्या साईडला हुक लावू शकतो, हुक लुकची पट्टी बनवलेली आहे बघा. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर असा जो काही ब्लाऊज आहे तर बोटनेक ब्लाऊजची शिलाई 400 रुपये आहे. बॅकनेकला डिझाईन बनवलेली आहे आणि याला जरा टाइम पण लागतो, सो त्यामुळे याची शिलाई तुम्ही 500 रुपये घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर छान छोट्या बाहीवर ट्रेंडिंग फुगा बाही बनवलेली आहे. त्याचबरोबर इथे मटका गळ्यावर पोटली बटन्स लावून सुद्धा खूप छान अशी डिझाईन बनवलेली आहे. सो याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. खरं तर ह्या बाही डिझाईनमुळे, बॅकनेक डिझाईनमुळे ब्लाऊजला खूप छान असं लुक आलेला आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुढचा जो काही पार्ट आहे ना तर हा खरं तर मी पंचकोनी घेतलेला आहे. छान अशी लेस सुद्धा लावलेली आहे पुढे, त्यामुळे मग अजून छान ब्लाऊज नक्कीच दिसतो. सो याची जी काही शिलाई आहे तर ही तुम्ही 450 ते 500 रुपये घेऊ शकतात, कारण की याचा बॅक पार्ट आणि बाही दोन्हीही डिझाईनचा आहे. ठीक आहे, सो बघा मग अशा पद्धतीने टोटल मी तुमच्यासोबत आज 20 Designer Blouse शेअर केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला हे आपला आजचा हा व्हिडिओ बघून कुठल्या साडीवर कशा पद्धतीने कुठल्या पॅटर्ननुसार बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईन बनवू शकता ते तर याची आयडिया यावी यासाठी. त्याचबरोबर मी तुम्हाला शिलाई रेटचा सुद्धा अंदाज सांगितलेला आहे, पण मी पुन्हा सांगते एरियानुसार शिलाई रेट कमी जास्त असतात, तर त्यानुसार तुम्ही थोडेसे कमी किंवा जास्त जसे असेल तसे घेऊ शकता. मी जेवढे घेतले तेवढेच घेतले पाहिजे असं नाहीये. आमच्या एरियामध्ये शिलाई रेट जास्त आहे तर मी माझ्यानुसार तुम्हाला शिलाई रेटचा अंदाज दिलेला आहे. सो त्यानुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. ठीक आहे, सो चला मग नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओमुळे फायदा होईल. छान छान डिझाईन्स एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळालेल्या असतील. सो या संपूर्ण जेवढे काही आज ब्लाऊज दाखवले ते या सगळ्यांचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जी डिझाईन आवडत असेल, जी बाही डिझाईन आवडत असेल तर तो व्हिडिओ बघून तुम्ही नक्की स्टिच करू शकता. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.